आई वडिलांचे छत्र हरपल्यानंतरही अत्यंत विषम परिस्थितीचा सामना करत दहावीच्या परीक्षेत जवळपास चौऱ्याण्णव टक्के गुण घेणाऱ्या वैष्णवी नारायण गोजरे या मुलीचे पालकत्व शहरातील शिवाजी नागरी सहकारी बँकेने स्वीकारले आहे. वैष्णवीचे यापुढील शिक्षणाचा खर्च शिवाजी नागरी बँक उचलणार असल्याचा निर्णय या बँकेचे चेअरमन रवींद्र काळे यांनी घेतला आहे. रवींद्र काळे यांनी घेतलेल्या या प्रेरणादायी निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे.
शिवाजी नागरी सहकारी बँकेच्या वतीने शुक्रवारी शहरातील माहेश्वरी मंगल कार्यालय येथे तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात पैठण शहरातील नारळा भागातील वैष्णवी नारायण गोजरे या मुलीने आईवडील नसतानाही परिस्थितीचा सामना करत दहावीच्या परीक्षेत जवळपास चौऱ्याण्णव टक्के मार्क मिळवले असल्याची माहिती चेअरमन रवींद्र काळे यांना मिळाली. मुलीची माहिती मिळताच रवींद्र काळे यांनी शिवाजी नागरी सहकारी बँक या मुलीचे पालकत्व स्वीकारून त्याचा शिक्षणाचा संपूर्ण खर्च करणार असल्याचे जाहीर केले.
ताई, तुझे आई वडील जेव्हा एक्सपायर झाले तेव्हा तुझं वय काय होतं आणि तू कितवीमध्ये शिक्षण घेत होती?
मी आठवीमध्ये होते.
म्हणजे आई वडील जेव्हा वारले तर त्याचा तुझा अभ्यासावर काही परिणाम झाला का?
झाल झालता थोडा.
या अभ्यासावर परिणाम झाल्यानंतरही तू परीक्षेत चांगले गुण मिळवले.
हो.
आता सध्या तू कोणती परीक्षा पास झालेली आहे?
आता बोर्डाची, दहावीच्या बोर्ड.
किती मार्क्स मिळाले तुला दहावीच्या परीक्षेत?
Nine ninety three point eighty.
आता दहा दहावीत एवढे मोठे गुण मिळाल्यानंतर आता तू कुठं काय करायचा विचार आहे तुझा भविष्यात?
M P S C M P S C.
M P S C करण्याचा विचार आहे. आज आजच्या ज्या आजचा जो कार्यक्रम झाला शिवाजी नागरी बँकेचा, या कार्यक्रमात बँकेचे जे चेअरमन आहे त्यांनी तुझा शिक्षणाचा पूर्ण खर्च उचलण्याचा शब्द दिलेला आहे. याचा तुला भविष्यात किती फायदा होणार आहे?
आता या अं, शिवाजी बँकेचे चेअरमन यांचं माझ्या शिक्षणासाठी अं, हे खूप फा पूर्ण फायदा होणार आहे. त्यांनी आर्थिक फाय आर्थिक फायदा होणार आहे, त्यांच्यामुळे मी पुढे जाऊ शकेल.
शिवाजी नागरी सहकारी बँकेचे चेअरमन रवींद्र काळे यांनी घेतलेल्या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत असून सहकार क्षेत्रातील अन्य लोकांनी घोटाळे न करता असे समाजाला प्रेरणा देणारे निर्णय घ्यावे अशी चर्चा सध्या सगळीकडे होत आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडार, पैठण.